हे बघा, आत्ताच झालेलं हे एक न्यूबॉर्न बेबी आहे, फिमेल चाइल्ड आहे. आपण बघू शकतो हिचा जो क्राय आहे तो पण एकदम चांगला होता. बर्थ वेट पण चांगला आहे, ॲक्टिव्हिटी पण नॉर्मल आहे. जेव्हा आपण नवीन बाळ बघतो तेव्हा आपण त्याचा डोक्याचा आकार, नाकाचा आकार, टाळू, हाताची ताकद, पायांची ताकद आणि सुशीची जागा एक योग्य आहे की नाही आपण असं बघतो. त्याच्यानंतर ही असते नाळ, ज्याला आपण अंबलिकल कॉर्ड म्हणतो. काढल्यानंतर तिला असं आपण हे कॉर्ड लावतो आणि त्याच्यानंतर ती कट करतो. हे एकदम पेनलेस प्रोसिजर असते, याच्यामध्ये जास्त काही सेन्सेशन नसतात. बऱ्याच लोकांना असं वाटतं की जेव्हा ही कॉर्ड कट करत असतो तेव्हा बाळाला किंवा आईला त्रास होत असेल असं, पण असं काही नसतं. ही एकदम पेनलेस प्रोसिजर आहे. एकदम फुल टर्म हेल्दी बेबी आहे.